आज आपण करणार आहोत नारळाची चटणी. ही चटणी आपण इडली आणि आंबोळीबरोबरसुद्धा खाऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, आलं आणि चिरलेलं खोबरं, उडदाची थोडीशी डाळ आणि जिरे मोहरी फोडणीसाठी आणि तडक्याची मिरचीसुद्धा फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला. तर याच्यासाठी मी एक अखंड नारळ त्याचं खोबरं काढून चिरून घेतलेलं आहे आणि उडदाची डाळ आपण चटणी जेव्हा फोडणीला देतो त्यासाठी वापरणार आहे. एका मिक्सर जारमध्ये खोबरं काढून घ्यावं आणि जे आपण चिरलेलं आलं आहे ते सुद्धा काढून घ्यावं. थोडीशी कोथिंबीर घालावी आणि ह्याचं छानसं वाटण करावं मिक्सरमध्ये. आपलं वाटण करून तयार आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये मीठ आणि साखर चवीनुसार वापरावे. मी आता इथे मीठ टाकत आहे चटणीमध्ये आणि थोडीशी साखर आपल्या चवीनुसार, जेवढे जेवढी गोड चटणी आहे तेवढीही छान लागते. आता एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे मी. त्याच्यामध्ये जिरे मोहरीचा तडका द्यायचा. जी दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली तीसुद्धा फोडणीमध्येच घालावी. त्यानंतर एक मिरची, तडक्याची मिरची आहे ही, आणि थोडासा कढीपत्ता. ही चटणी करपू नाही द्यायची आणि छान आणि तडतडल्यानंतर जिरे मोहरी गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर ही चटणी आपण इडली, आंबोळी किंवा वडा सांबार याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. खूप छान अशी खमंग होते ही.